नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण सदावर्तेच्या ताब्यात असलेल्या एका बँकेमध्ये जी काही नोकर भरतीच्या बाबतीत सहकार आयुक्तांनी एम डीच्या नावानं म्हणजे उपाध्यक्ष व्यवस्थापक संचालक यांच्या नावानं पत्र काढले, ते पत्र किंवा जी काही बँकेमध्ये बेकायदेशीररित्या जवळच्या आणि मर्जीतल्या लोकांकडे पैसे घेऊन भरती करण्यात आली, कुठल्याही नियमाचा विचार न करता सर्व नियम धाब्यावर बसून जी काही भरती करण्यात आली ती भरती रद्द करण्यासाठी सहकार आयुक्तांना आपल्या उपाध्यक्ष व संचालकीय व्यवस्थापक यांना पत्र दिलेलं आहे. मित्रांनो, खरंच मित्रांनो, मागच्या दोन हजार एकवीसला एक वकील म्हणून आपल्या संपामध्ये सहभागी झालेला व्यक्ती कुठंतरी कर्मचाऱ्याला भावनिक करून पाचशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे रुपये कर्मचाऱ्याकडून आर्थिक लूट करून मागच्या काळात पाच दहा कोटी रुपये लुटले. त्यानंतर सुद्धा कर्मचाऱ्याला भावनिक साथ घालून आपल्या एस टी कर्मचाऱ्यांची जिव्हाळ्याची बँक ताब्यात घेतली आणि महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी सदावर्तेच्या भावनिकतेला साथ देऊन बँक त्याच्या ताब्यात दिली. बँक ताब्यात आल्याच्या नंतर संचालकामधून आपल्या मेहुण्याला एम डीच्या पदावर किंवा प्रमुख पदावर बसवण्याचं काम ह्या सदावर्तेनं केलं आणि त्यानंतर बँकेमधून वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक लूट करण्याचं काम केलं. ही आर्थिक लूट होत असताना एस टी मधीलच काही आपले जे स्वाभिमानी संचालक आहेत, जे काही सदावर्तेच्या पॅनलकडून निवडून आले, या संचालकांना हा कारभार कुठंतरी चुकीचा वाटत असल्यामुळे सदावर्तेपाशी पासून बाजूला जाऊन त्यांनी चुकीच्या कारभारावर आवाज उठवण्यासाठी सुरुवात केली. मित्रांनो, ही सुरुवात करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले आणि जी काही एस टी मध्ये भरती करण्यात आली, जी काही एस टी मध्ये स्टाफ भरण्यात आला, हा स्टाफ बेकायदेशीररित्या आर्थिक लूट करून जवळच्या व्यक्तीची भरती करण्यात आली होती. ती भरती थांबवण्यासाठी ह्या जे स्वाभिमानी नऊ संचालक आहेत, त्याच्यामध्ये माझे मित्र असतील अनिल बनकर साहेब किंवा त्यांची जी काही टीम आहे, वेगवेगळे संचालक, आता प्रत्येक संचालक मंडळाचे नाव घेण्यापेक्षा सर्व स्वाभिमानी संचालक मंडळांनी सहकार आयुक्तांना जी काही तक्रार दिली होती आणि जी काही नोकर भरती, बोगस नोकर भरती किंवा बेकायदेशीररित्या कुठलेही नियम न ठेवता नियम धाब्यावर बसून जी काही नोकर भरती करण्यात आली होती, त्या नोकर भरतीविषयी त्यांनी आवाज उठवला आणि आज सहकार आयुक्तांना ही नोकर भरती रद्द करण्यात आली. मित्रांनो, मला एक सांगायचं, ही एस टी बँक टिकली पाहिजे. आपल्या हक्काची बँक आहे, आपल्याला अडीअडचणीला साथ देणारी, छोटे मोठे कर्ज आपल्या कर्मचाऱ्याला सहजरित्या उपलब्ध होणारी बँक आहे. या बँकेमध्ये सह जरी सदावर्ते पाच वर्षासाठी संचालक मंडळ त्याचं निवडून आलेलं असलं तरी या संचालक मंडळाला कुठंतरी बेकायदेशीररित्या नियम धाब्यावर बसून जर काही काम करत असतील तर आपण सुद्धा त्याच्यात लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ केला मित्रांनो.
कुठंतरी आज पगारवाढीचा विषय महत्वाचा असताना ही सुद्धा बँक टिकली पाहिजे, पगारवाढ तर झालीच पाहिजे. पगारवाढीसाठी या माझ्या स्वाभिमानी नऊ संचालक मित्रांना सुद्धा विनंती करतो की बाबा अनिल बनकर साहेब, आपण एस टी बँकेच्या राजकारणात जसं खोलवर लक्ष घातलं तसं पगारवाढीच्या संदर्भात आमच्या सोबत येऊन खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळात कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या पगारवाढीसाठी आचारसंहितेच्या आधी काय करता येतील त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावेत. आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून कुठंतरी एस टी कर्मचाऱ्यांची बँक पण टिकली पाहिजे आणि एस टी कर्मचाऱ्यांना पगारवाढ सुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, जे काही महाराष्ट्रातील एस टी कर्मचारी बांधव आहेत यांना सुद्धा माझी विनंती, हे जे नऊ संचालक स्वाभिमानी संचालक यांना पाठबळ द्या. हे वेळोवेळी आपल्या हक्काच्या बँकेच्या जे काही बँकेमध्ये चाललेला गैरकारभार याच्याविषयी आवाज उठत आहेत. जर गरज पडली, जर या उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालकांनी जी काही बेकायदेशीररित्या केलेली भरती रद्द नाही केली तर गरज पडली तर त्यांना साथ देणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि आपल्या पगारवाढी सुद्धा पगारवाढीसाठी सुद्धा संघर्ष करणं गरजेचं आहे. आपल्याकडे दहा ते बारा दिवस आहेत. आचारसंहिता कधीही लागू शकते मित्रांनो. जरी आचारसंहिता लांबली लांबली असं वाटत असलं तरी दीपवाळीच्या आधीच आचारसंहिता लागणार लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे शेवटची संधी म्हणजे गणेशोत्सव आहे. तारखेवर तारखेकडून किंवा वेळ वेळ काढूपणा ही कृती समिती करत आहे. कृती समिती ठोस भूमिका घेत नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे. मी पंचवीस तारखेला परभणी येथे मीटिंग ठेवलेली, जवळचे जेवढे डेपो आहेत शंभर पन्नास किलोमीटर मधले त्या डेपोतील कर्मचाऱ्यांनी यावं ही सर्वांना विनंती करतो. आणि जे काही स्वाभिमानी नऊ संचालक त्यांना पुनश्च एकदा आपली जे काही संघर्ष आहे चालू ठेवावा, आपल्या संघर्षाला माजावं, एस टी कर्मचाऱ्यांना पाठिंबा राहील अशी सर्वांना ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.